करायचा स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, आपल्या जीवनामध्ये आपल्याला आपल्या आयुष्यात इतकं काही मिळवायचं असेल तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपलं मन हे मोठं ठेवा. जर तुमचं मन मोठं असेल ना तर आयुष्यात इतकं काही तुम्हाला मिळेल ना, तुम्ही विचारसुद्धा करू शकत नाही. मग त्यासाठी काय करावं लागेल? बघा, आपल्या मनाचा व्यवहार जपणारा मनुष्यदेह धनाचा हिशोब कधीच ठेवत नाही. आयुष्यामध्ये आपण जर पाहायला गेलो ना, मनाचा व्यवहार आणि धनाचा हिशोब, मन हा चंचल आहे, परंतु पैशाचा हिशोब आपण बघा प्रत्यक्षात देत असतो की नाही. एखादं कोणी काम सांगितलं, बघा आपल्या आजूबाजूचे लोक असतात, शेजारी पाजारी असतात, त्यांना खरंच दुकानावर जाता येत नाही, आजारी असतात किंवा बघा एखादा त्यांना आजार असतो, वयस्कर असतात, मग त्यांना दुकानावर जाता येत नाही. ते आपल्याला सांगतात की बाबा मला ही गोष्ट किंवा ही मला वस्तू आण. जर आपण आणली बघा तर ते आपले आभार मानतात की नाही, की खरंच तुम्ही बघा जी गोष्ट तुम्हाला सांगितली ती तुम्ही आणून दिली. मनाचा मोठेपणा बघा प्रत्यक्षपणे आपल्यामध्ये असणं गरजेचं आहे. जर आपण ती वस्तू आणली नसती तर पुढच्या वेळेला त्यांनी आपल्यालाही सांगितलं नसतं, बरोबर की नाही. आपल्याला शंभर रुपये दिले आणि शंभर रुपयामधून बघा छप्पन रुपये किंवा साठ रुपये खर्च झाले, उरलेले जे चाळीस रुपये आहेत बघा चाळीस पंचेचाळीस रुपये त्यांना जर परत केले तर नक्कीच आपला देह हा उत्तमच आहे. म्हणून मन मोठं ठेवा, व्यवहार करताना उत्तम प्रकारे व्यवहार करा, जेणेकरून व्यवहारामुळे बघा आता नावं आपली कमी होत चाललेली आहे, कारण नातेसंबंध व्यवहारामध्ये तुटत असतात.
कारण भाग का दिलेला आहे? भाऊ भावाचा वैरी झालेला आहे, भाऊ बहिणीचा वैरी झालेला आहे, बहीण बहिणीची बघा प्रत्यक्षपणे ज्याप्रमाणे वैरी झालेली पाहायला मिळते. कारण का? नाती रक्ताचीच असतात असं नाही ना. नात्यात सगळ्यात महत्त्वाची असते ती म्हणजे जाणीव. जाणीव जर असेल तर परकी माणसं ही आपली होत असतात, आणि जाणीव जर नसेल ना तर आपल्या माणसांना परकं व्हायला वेळ लागत नाही. मग आता विचार करायचा आहे, नाती रक्ताचीच आहेत, मग शेवटी भाऊ भावाशी का बोलत नाहीये? काय प्रॉब्लेम झालेला आहे? आपण विचार करतो, अरे हा माझा मोठा भाऊ, हा माझा लहान भाऊ, ही माझी छोटी बहीण, ही माझी मोठी बहीण माझ्याशी बोलत नाहीये, का माझ्या आयुष्यात असं झालेलं आहे? कारण नाती रक्ताचीच आहेत, परंतु व्यवहार करत असताना बघा वाद निर्माण झालेला आहे. म्हणून प्रत्यक्षात नात्यात सगळ्यात महत्त्वाची हीच जाणीव लक्षात ठेवायची की जाणीव असेल तर परकी माणसंही आपली होत असतात. आपण विचार करतो, अरे आपल्याला मदतीला आपले भाऊ बहीण आले नाही, आपले घरातली मंडळी कोणी आली नाही, परंतु बाहेरची व्यक्ती आपल्याला मदत करायला बघा प्रत्यक्षात आली. मग ती नात्यातली नाही, गोत्यातली नाही, तरीसुद्धा बघा आपण विचार करतो बघा, कारण का मन मोठं आहे. मग त्या व्यक्तीला त्याच्या आयुष्यात काहीच कमी पडणार नाही. बघा विचार करा, आपण जगायचं कसं? आणि जगत असताना बघा प्रत्यक्षपणे विचार करणं महत्त्वाचं आहे. लोकं जगतायत म्हणून आपण जगतोय हे बरोबर नाही आहे. स्पर्धा ही आपल्या संकटाशी असावी, आपल्या माणसांशी नाही. आपण स्पर्धेला उतरलो ना की माणूस पाहून स्पर्धेला उतरतो. हा उतरलाय ना म्हणून मी उतरणार, ही उतरली आहे ना म्हणून मी उतरणार. आपण माणूस बघून काय करतो, स्पर्धेला उतरतो. परंतु स्पर्धा ही आपल्या संकटाशी असणं गरजेचं आहे. संकट आलंय ना, मग संकटाला घरी घ- बसून बघा आपण घाबरायचं नाही आहे. संकट आलं म्हणून घरी बसलोय म्हणून संकट का दूर जाणार आहे का? नाही आहे. उलट तत्परतेने आपण तिथे हजर राहणं गरजेचं आहे. कारण आपल्याला मनं जिंकायची आहेत, माणसं गमवायची नाही आहेत. आता लोकांची मनं जिंकायची आहेत म्हणजे काय नेमकं करायचं आहे, बरोबर की नाही? माणसं आपल्याला गमवायची नाही आहेत, माणसं तोडायची नाही आहेत. आयुष्यात सर्व काही मिळाय मिळवायचं असेल तर माणसं जोडली गेली पाहिजे. आयुष्यामध्ये झालेला त्रास विसरून जायचा असतो, कारण आपण त्यातून मिळालेला धडा हा आयुष्यभर लक्षात ठेवायचा आहे. आपण विचार फक्त एवढाच करतो, की प्रत्यक्षात लोकांना हसवलं पाहिजे, परंतु कधी कोणावर हसू नका हो. बघा, लोकांच्या जीवनामध्ये, आपल्या जीवनामध्ये सुखदुःखही येतच असतात, परंतु सुखदुःख ज्या ज्या वेळेला बघा प्रत्यक्षात आपल्याला पाहायला मिळत असतात त्यावेळी आपल्या चेहऱ्यावर सुद्धा दुःख येत असतं, लोकांच्या चेहऱ्यावर सुद्धा दुःख होत असतो. आनंदी चेहरा केव्हा दुःखी होईल सांगू शकत नाही, परंतु त्यांच्या जीवनामध्ये ज्या वेळेला आपण हसवण्याचा बघा प्रत्यक्षपणे कार्य करू ना, त्यावेळी नक्कीच बघा प्रत्यक्षात त्यांचं दुःख ज्यावेळी कमी होईल त्यावेळी ती व्यक्ती आपल्याला कधीच विसरणार नाही. परंतु चुकूनसुद्धा समोरच्या व्यक्तीवर हसू नका हो. आपल्याला एक सवय असते, आपण व्यक्ती पाहून हसत असतो. मनुष्य देहाला पाहून हसणं बघा, ज्याप्रमाणे मनुष्य देह हा भगवंताचं रूप आहे, प्रत्येकजण प्रत्येकाच्या कर्मानुसार बघा जीवन जगत असतो. ज्याप्रमाणे आपण देवासमोर दिवाबत्ती करत असतो, निरंजन लावत असतो, धूपबत्ती लावत असतो, देवाला काय मागत असतो, देवाकडे काय मागतो हे करा. सर्वांना चांगलं आरोग्य दे, सर्वांना सुखाशी ठेव. मग आपल्या जीवनामध्ये ज्या ज्या वेळेला दुःख येतात, मग ही दुःख आपोआप कशी काय नष्ट होतात? आपण विचार करतो, अरे माझ्या वाटेला सुद्धा दुःख आली होती, परंतु आले होते, परंतु त्या कर्माने उत्तम रीतीने तुम्ही काय केलेली आहेस, लोकांना जी जी मदत केलेली आहेस ना, त्यांची पुण्याई ही आपल्याला प्राप्त झालेली. मग पुण्याई आणि शिल्लक वाढवायची, मग ती कशी वाढेल, बरोबर की नाही? विचार जर केला, जसं तुम्ही पेराल ना तसंच उगवणार आहे. मग उत्तम रीतीने पेरता आलं पाहिजे. मनामध्ये घर करून गेलेली व्यक्ती कधीच विसरता येत नसते, पण घर छोटं असलं तरी चालेल, पण मन मात्र मोठं असलं पाहिजे. आपल्या घरामध्ये बघा, आपण ज्यांना ज्यांना आमंत्रण दिलेलं आहे ती लोकं आलेली आहेत. आपण त्यांचा पाहुणचार केला, आपण त्या लोकांना विचारलं की बघा पुन्हा कधी त्यांना बोलवलं तर ते नक्कीच येतील. परंतु एवढं मोठं बंगला बांधलेला आहे, प्रॉपर्टी आहे, घराबाहेर गाड्या ठेवलेल्या आहेत आणि त्यांना जर विचारलंच नाही तर ते पुन्हा आपल्या दाराशी टोकवायला येणारच नाही आहे.
आपलं मन मोठं असलं पाहिजे. मनामध्ये लोकांच्या विषयी तिरस्कार येता कामा नये. का भाग दिलेला आहे? आपण लोकांची इस्टेट प्रॉपर्टी, लोकांची संपत्ती पाहून आपल्या मनामध्ये तिरस्कार, क्रोध येत असतो, तो बाजूला राहिला पाहिजे. कारण आपण काय विचार करतो, माझी सगळ्यांना गरज आहे. हा भ्रम आहे ना, हा प्रथमतः बाजूला काढून ठेवायचा आहे. कारण मला कुणाचीही गरज नाही आहे. हा अहंकार एकदा डोक्यातून आपण जर काढला ना, तर माणूस बघा सर्वांच्या जीवाभावाचा होत असतो. लोक विचार करतात ना, अरे प्रत्येकाला जीवनाचं बघा, त्याचप्रमाणे जीवन जगत असताना आपण विचार करतो, प्रत्येकाला आयुष्य दिलेलं आहे, परंतु त्या आयुष्य जगत असताना कशा प्रकारे जगायचं हे माहीत असणं गरजेचं आहे. आपण जर पाहायला गेलो ना, आपल्या वेळी बघा प्रत्यक्षपणे अडचणी येत असतात. मग अडचण आली किंवा संकट आलं म्हणून आपण हार मानतो का? नाही म्हणत. परंतु हार तेव्हाच मानतो जेव्हा आपल्या जीवाभावाची जी माणसं आहेत ना, ती साथ सोडून निघून जातात. नाही म्हणून आयुष्य जगत असताना अडचणी, संकट, प्रसंग येतच असतात. परंतु आपल्या जीवाला बघा प्रत्यक्षपणे जीव देणारे जे मित्रमंडळी असतात, आपले नातेवाईक असतात, त्यांनी ज्या ज्या वेळेला साथ सोडली ना, त्या त्या वेळेला बघा आपल्याला दुःख झालेले आहे. म्हणून निंदा आणि टीका आयुष्यात वाट्याला आलीच पाहिजे. जर रोजच आपली स्तुती करणारी लोकं असतील तर प्रगतीचा मार्ग बंद होऊन तो गर्विष्ठ्याच्या दिशेला जात असतो. आपल्या वाटेला बघा आपल्याला लोकंसुद्धा बोलली पाहिजेत. टीका करणारी लोकं नक्कीच असणं गरजेचं आहे, कारण संतांचं वचन आहे, निंदकाचं घर असावे शेजारी. जर तुमची कोणी निंदा केली नाही किंवा बघा प्रत्यक्षात जर टीका कोणी केली नाही तर आपला प्रगतीचा मार्ग हा बंद होणार, एवढं मात्र निश्चित आहे. आणि नुसतं आपलं फक्त गर्विष्ठपणा निर्माण होईल की माझ्यासारखा कोणीच नाही आहे, माझ्या जीवनामध्ये एकही चूक झालेली नाही, परंतु रोजच स्तुती झाली तर ना. म्हणून समर्थ म्हणाले, निंदा करणारे आपल्या शेजारी पाहिजेत. आपली चूक कुठे आहे हे आपल्यालासुद्धा समजलं पाहिजे आणि ती चूक आपल्याला कशी दुरुस्त करता येईल हे पाहणं गरजेचं आहे.
म्हणून भाग का दिलेला आहे? मन मोठं ठेवा हो. चूक झाली म्हणून कोणावर क्रोध राग करणं गरजेचं नाही आहे. चूक ही आपलीसुद्धा असू शकते. मन मोठं ठेवा. ज्याप्रमाणे एक गोष्ट नेहमी लक्षात असू द्या, ती म्हणजे यश त्यांनाच साथ देतं जे नशिबावर अवलंबून नसतात. आपण फक्त एवढेच विचार करतो, माझं नशीब फुटकं आहे. परंतु नशिबाला दोष देण्यापेक्षा समर्थ म्हणाले, आपले कर्म उत्तमाचे ठेव. कर्म जर उत्तमाचे असतील ना तर नशीबसुद्धा तुला साथ देणारं आहे. परंतु आपण फक्त नशिबावर अवलंबून असतो, बरोबर की नाही? कारण लोकांकडे आपण पाहत असतो, अरे लोकांच्या आयुष्यामध्ये एवढं सर्व प्राप्त कसं काय झालं? विचार करा. मग त्याच दृष्टीने जर आपण पाहत गेलो, आपला दूरदृष्टिकोन आपला बदलला, बरोबर की नाही? सतत पॉझिटिव्ह असणं गरजेचं आहे. हृदयात नेहमीच बघा प्रत्यक्षपणे परोपकाराची भावना बाळगतात त्यांना प्रत्येक पावलावर प्रगती, यश आणि समृद्धी मिळत असते. ज्या ज्या प्रकारे आपण विचार करतो ना, मला नाही जमणार, त्यापेक्षा असा विचार करत बसण्यापेक्षा करून बघू, याप्रमाणे जर आपण सुरुवात केली ना तर यशस्वी आपला देह हा होणारच आहे. म्हणून समर्थ म्हणाले, जी गोष्ट आपल्या बघा आपल्याला कोणी सांगितली असेल आणि ती गोष्ट जर आपण केली नाही तर आपल्याला शेवटी दोषी ठरवणारे लोकच आहेत. परंतु ती गोष्ट आपल्याला नाही येत ना, मग त्यासाठी आपण प्रयत्न करू आणि प्रयत्न जेव्हा घडेल आपल्याकडून बघा ती गोष्ट होईल ना, त्यावेळी लोकंसुद्धा वाहवा करणारी ही आपलीच असते. म्हणून समर्थ म्हणाले, काय करा ते आत्ता करा आणि जाते घडी आपली साधा. जय जय रघुवीर समर्थ.